नमस्कार मित्रांनो, कशा आहे? आशा करतो सर्व मजेत असाल आणि चांगले असाल. होळीच्या पवित्र अग्नीमध्ये दरिद्रता, आळस याचे दहन व्हावे. सर्वांना आयुष्यात सुख, समाधान, शांती, आरोग्य लाभावे. तुम्ही सर्वांना तुमच्या आवडत्या शांताबाईच्या तर्फे होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रियंका, सूरज अजून उठलाच नाही का लगेच झोपेतून?
नाही आई, अजून नाही उठले ते झोपेतून, झोपलेलेच आहेत.
उठो ना त्याले म्हणा, कांद्याला पाणी गिनी देऊन ये ना म्हणा. अं, तू हे सासरे गावाला गेलेले आहे तर आता त्यालाच द्या लागते कांद्याला पाणी, तर त्याला पाणी द्यायला जायचं आहे ना वावरात नाही कांद्याले, तर त्याला उठू ना माय लवकर.
हो आई, मी खूप प्रयत्न केला उठवायचा, ते उठतच नाहीत. म्हणतात पाच मिनिट पाच मिनिट, उठूच नाही राहिले.
थांब, त्याला मीच उठवतो आता, मीच उठवतो त्याला.
अं, मी काय म्हणून राहिली होती आई?
बोल ना बाई प्रियंका, काय म्हणून राहिली होती?
आई, मी ना म्हटलं आता एक दोन दिवसामध्ये मला आता नववा महिना चालू होणार आहे, तर मग कधी पण डिलेवरी होऊ शकते. तर माझी आई म्हणत होती बा की येऊन जाय म्हणे डिलेवरीसाठी घरी, तर मग जाऊ का मी माझ्या आईच्या घरी डिलेवरीले?
प्रियंका, तुला जायचं असेल तर जाऊ शकतो तू, माही काही रोख नाही आहे तुले. पण मी कसं म्हणून राहिली होती की आपल्या गावापासून दवाखाने सर्व जवळ आहे आणि तू आईच्या गावापासून अं, जे आहे ना ते दवाखाने दूर आहे आणि कसं नववा महिना आहे, कधी पण रात्री बेरात्री पोट दुखलं तर दवाखाने जवळ पाहिजे. म्हणून मी म्हणत होती की डिलिव्हरी करून घे बाई तू इथं आणि मग लागेल तर आराम करायला चालली जाशील तू आईच्या घरी.
हो आई, तुमचं बरोबर आहे, पण माझी आई म्हणत होती की पहिली डिलेवरी मायबापाच्याच इकडे असते, तिकडेच करावं लागते, म्हणून मी म्हटलं की जातो डिलेवरीले.
असं काही नाही आहे बाई, पहिली डिलिव्हरी मायबापाच्याच इथं असते म्हणून असं काही नसते. जिथं सुख सुविधा असते तिथं असते. आता आपल्या गावापासून दवाखाने जवळ आहे तर म्हणून मी ना म्हटलं की इथंच डिलिव्हरी करून घे, लागेल तर आराम करायला मग चालली जाशील ताईबाबाच्या घरी. असं थोडं नाही की पहिली डिलिव्हरी त्याच्याच इकडे पाहिजे, सासू सासरे करू नाही शकत, सासू सासऱ्याच्या इकडेही करू शकतात. आपल्या सोयीच्या अनुसार करावं लागते बेटा.
पण माझी आई काय माहिती आता काय म्हणते, तर मी विचारून पाहतो आईले, मग सांगतो तुम्हाला काय म्हणते आई तर.
सांग ताईले समजावून सांग, नाही तर मी बोलतो आई संग तुया.
ठीक आहे ना आई, ठीक आहे, मी सांगतो आईले, मग तुम्ही बोलून घेसान आईसोबत.
अं, बरं ठीक आहे, पहिले आपल्या सूरजला उठव बरं, कांद्याला पाणी द्यायला पाठवायचं आहे त्याला वावरात नाही, उठव त्याला.
आई, मी ना तुला प्रयत्न केला बापा उठवायचा, ते काही उठूच नाही राहिले, तुम्हीच उठवा आता तुमच्या पोराले.
लहान नाही झाली आता या पोराची, लहान नाही झाली अं, की त्याला माहीत नाही आहे का की कांद्याला पाणी द्यायला लागते, बाबा घरी नाही आहे, काही नाही आहे. हां थांब आता मीच उठवतो त्याला, मीच उठवतो.
हो आई, तुम्हीच उठवा.
अं, हॅलो, काय करत आहे म्हटलं?
अं, काही नाही बुवा, दुकानात नाही यावं म्हटलं, बसलो होतो असंच खाली, तर म्हटलं चला फोन करा तुले थोडासा.
हं, खाली बसेल आहे म्हणून फोन करत आहे ना, टाइमपास.
अं, तू तर काही बोलतो कविता, असं काही नाही आहे. मी खाली बसलो होतो म्हणून तुला फोन केला. मला आहे ना थोडंसं काम बी आहे, पण मी ना म्हटलं ते काम राहू देतो, पहिले तुला फोन करतो म्हणून केला बुवा. तू म्हणतो की अं, असंच केला, टाइमपास केला.
नाही नाही, तुम्ही म्हणत होते बा असंच खाली बसेल होतो म्हणून फोन केला, म्हणून मी ना असं म्हटलं. तुम्ही बी छोटी छोटी गोष्ट मनावर लावून घेता.
अं, ते सर्व सोड, जाऊ दे. अं, जेवण केलं का तुला?
हं, हा केलं मी जेवण केलं.
अं, काय जेवण केलं तर?
काही नाही बुवा, अं, झुणका होता आणि भाकर होती आणि हिरव्या मिरच्याचा ठेचा.
अं, झुणका भाकर होती का? हा, मला तर खूपच आवडते झुणका भाकर. अं, तुला भाकर गिकर बनवता येते ना बाप्पा?
हो ना, येते ना बनवता, पण आता जेव्हापासून दादाचं लग्न झालं वहिनीनं काही बनवूच नाही दिलं, बनवूच नाही देत वहिनी स्वयंपाक, म्हणजे मीच बनवतो मीच बनवतो.
हो का? पण येते ना भाकर बनवता? मला भाकर काऊन की मला आहे ना भाकर लय आवडते, मी एक टाइम भाकरच खात असतो.
<laughs> हो हो येते ना बनवता येते. अं, काय तुम्ही बी भाकरीच्या आणि याच्या आणि त्याच्या गोष्टी करू राहिले.
मग काय म्हणू, काय गोष्टी करू?
हां जाऊ द्या, मला आज बाहेर जायचं आहे थोडं, अं, मला थोडंसं ते माय ब्लाऊज टाकायचे आहे शिवासाठी, तर मला जायचं आहे, तर मग मी फोन करीन तुम्हाला.
हम्म, आताच तू फोन केला आणि फोन ठेवायचं पण म्हणतं का?
<laughs> काय मग आता लग्न झाल्यावर बोलायचंच आहे. आता मला थोडं काम आहे, तर मग फोन ठेवा, मग करीन फोन. मला जायचं आहे वहिनीसोबत, वहिनी वाट पाहत असेल माई.
बरं ठीक आहे बुवा, ठेव, मला पण जायचं आहे थोडंसं बाहेर आज अं, काम आहे.
बरं ठेवा, तुमचं काम करून घ्या तुम्ही, मग संध्याकाळी फोन करसान.
बरं ठीक आहे, संध्याकाळी फोन करीन रात्री आठ वाजता.
हो ठीक आहे. कविता तयार आहे ना तुम्ही? चला बाप्पा जाऊ आणि सटकन पटकन जाऊन सटकन पटकन घरी येऊ, आपल्याला घरी कामं बी आहे बाप्पा. आता काल कल्ला करत होत्या, काल म्हणाले उशीर झाला असं आणि तसं बोलत होत्या. चला आज लवकर जाऊन लवकर येऊ. हट नाही, काल जर दुकान चालू असती ना तर कालच आपलं काम होऊन गेलं असतं म्हटलं ब्लाऊज टाकायचं, आज डबल जावं लागत आहे. का हो कविता, ते काल तुम्ही त्या पोराला बोलल्या होत्या, ते पोरं आज असतील का बाई ती बहिणा तिथं? नाही तर मग आज आपला रस्ता गिस्ता अडवला तर त्यानं. वहिनी तुम्ही कायले भेता, कायले भेता तुम्ही? असं कसं आपला रस्ता अडवतील? मुंगलाई लागली का, मुंगलाई लागली का रस्ता अडवाले कोणाचा? अन कोणाला बी काही म्हणणं अं, असं तर कसा आपला रस्ता अडवतील? अं, काही अडवत गिळत नाही, अडवला तरी बी मी बरोबर करतो, त्याचा बंदोबस्त बसवतो मी बरोबर. चला मग माय, पण भांडण गिंडण नका करसान माय, अं, जाऊ द्या त्या पोरायचे काही ध्यान नका देसान, लोफर आहेत ते, असे लोफरे पोरं तर लय दिसत असतात, मग का हर कोणाची नादी लागत बससान, काही म्हणसान गिनसान नका, अं, चुपचाप जाऊन चुपचाप येऊन जाऊ आपण. वहिनी तुम्ही चला तर खरी, चला तुम्ही चला माय, मला तर भेव लागत आहे आता झाले. कायले भ्यायची गरज आहे? आपली काही गलती आहे का? आपण काही गलतीत आहो का की भ्या लागते म्हणून? काही भ्यायची गरज नाही. चला चला बहिणा, चला लवकर. हो चला, मी माय ब्युटी पार्लर बंद करतो आणि मग जाऊ. माय ब्युटी पार्लर खुल्लंच आहे, मी बंद करून जा येतो. वा तुम्ही समोर. बरं या बंद करून या ब्युटी पार्लर लवकर. अ, कविता आलो तर खरी बाई ना आपण, पण पा बरं रोड पुरा सुनसान आहे, कोणीच नाही रोडानं. मला त्याला भेव लागू राहिला बाई, ते पोरं डबल आलं तर काय करसान हो आपण, काय करसान मग? वहिनी लयच भेता वहिनी तुम्ही लयच भेता बहिणा, क असं भेल्यानं काय होणार? आ, आपण आपण थोडं भ्यायला पाहिजे. आपण काही गलत काम केलं का? आपण काही अ, त्याच्या का जाणून नांदी लागलो होतं का? त्या पोराईनं आपल्याला बोललं छेडलं म्हणून आपण त्याला बोललो, आपली काय गलती आहे? आपण असं भेतो ना म्हणून हे असे लोक आहे ना आपला फायदा उचलत असतात. भ्या नसते लागत अशा लोकांना, बिलकुल नाही भ्या लागत असं. हो कविता तुमचं बरोबर आहे, पण तुम्ही ऐकत नाही का बहिणा न्यूजमध्ये याच्यामध्ये त्याच्यामध्ये कसं दाखवतात तर भेव लागते, भेव लागते थोडासा, भ्या बी लागते बहिणा थोडंसं. आपण थोडं हुशारकीनं राहिलं ना तर काही भ्या नाही नसते लागत, काही भ्या नसते लागत, थोडंसं आपल्याला हुशारकीनं राहावं लागत असते. हो बहिणा ते तर बरोबर आहे तुमचं, पण पानं रोड पुरा सुनसान आहे ना, कोणीच नाही आहे ना रोडानं. हां काय कुत्रं बी नाही आहे बहिणा रोडानं. पा बरं किती सुनसान रोड आहे. आणि चला बरं पटपट चला, पटपट पाय आवरा तुमचावाला. काय वहिनी लयच भेता बहिणा तुम्ही, लयच भेता.
कविता, कधी कधी थोडंसं भ्या बी लागते म्हटलं, भ्याही लागत असते. हो वहिनी, भ्या लागत असते, पण आपली गलती असली तर भ्या लागत असते. आपली गलती नाही आणि काय भ्या लागते? कविता, कोणती घटना कधी सांगून होत असते का? हां, सांगून होत असते का? थोडंसं भ्यास लागत असते बाप्पा. हो चला चला मग लवकर लवकर. कविता, खरोखरमध्ये कोणीच नाही आहे बेना रोडानं, कोणीच नाही आहे आज. काय वहिनी, किती भेता तुम्ही? हां, भ्या नसते लागत. आपल्या अंदरची नारीशक्ती आपल्याला जागृत करायला लागत असते. असा जेव्हा रोड गीड खाली असला, कोणी नसला ना, तर आपल्या दिमागानं काम करावं लागत असते. आपल्या बायाच्या बी अंगामध्ये कमी ताकद नसते, आपल्या दिमागाची बी ताकद असते. आपल्या दिमागाच्या ताकदचा यूज करायला लागत असते आणि चाला लागत असते, माहीत आहे का? जर असं जर आपण सोचलं तर मग तर घराच्या बाहेरच नाही निघायला लागेल आपल्याला कधी. हो कविता, तुमच्या गोष्टी म्हणा बापा आणि हात जोडा. चला पटापटा पायावरा. हो चला. माई बाई व पा ना कविता, ते पोरं आले. तुम्हाला म्हटलं होतं बाई ना दुसऱ्या रोडान चाला म्हणून, या रोडान नका चालू. पा तुम्ही तरी याच रोडानं घेऊन आले मला. पा आले का नाही ते पोरं आता? येऊ द्या ना वहिनी, येऊ द्या ना. तुम्ही का भेता का लगे? काही भिऊ नका. हाव ना, मी याव ना. काय बोलता कविता तुम्ही, भिऊ नको? पावर किती मोठे पोरं घेऊन आला तो आपल्यासोबत आणि काय भिऊ नको म्हणता तुम्ही?
म्हटलं होतं ना मी ना तुले कविता की तू मला चापट मारली, हे तुले लय महागात पडीन म्हणून, लय महागात पडीन, पाहून घेईन मी. हा आता आलो मी. हा आता मारून दाखव बरं चापट, आता मारून दाखव मला डबल.
काय मारून दाखव म्हणता? तुला का भेतो का मी? का भेणारी दिसू राहिली का?
भेणारी दिसू राहिली का म्हणजे? आता दाखवतो ना मी. अरे हेच आहे ते पोरगी, हेच आहे. क्यों दीदी, क्या हो गया?
अ, पा ना भाऊ, अ, हे पोरं आम्हाला, आम्ही रस्त्याने चाललो होतो बा, आम्हाला पाहून अ, आमचा रस्ता अडवला बा या पोराईनं आणि म्हणतात की अ, तुम्ही आम्हाला असं म्हटलं होतं आणि तसं म्हटलं होतं, आता आम्हाला बोलू राहिले बा हे आणि भेव दाखवत आहेत.
क्यों रे, तेरे ज्यादा समझ में आ गई क्या? हाँ, क्यों अकेली लड़की देख के छेड़ रहा तू? अ, मोंटू भाई, तुम अलग रहो, तुम अलग रहो, तुम्हारा मैटर नहीं है ये, तुम्हारा मैटर नहीं है, ये मेरा मैटर है, मैं देखूंगा. तुम हो जाओ अलग, अलग हो जाओ तुम. अ, क्या तेरा मैटर नहीं है ये? हाँ, अकेली लड़की को देख के छेड़ रहा तू? हाँ, मेरी बहनें जैसी है वो, बहनें ही है मेरी. हाँ, काय को छेड़ रहा तू लड़की को, क्यों छेड़ रहा? मोंटू भाई, तुमको पता नहीं, कल ये लड़की ने मेरे मुंह पे एक चाटा मारा, चाटा मारा इसने मेरे को. तू अगर चाटे मारने वाला काम करेगा तो तेरे को तो चाटा मारेगी ना, हाँ मारेगी ना. तेरे बाप को बोलना पड़ता तेरा नाम, अभी तेरे बाप को ही बोलता मैं, रुक. मोंटू भाई, मेरे मॅटर में मत आओ तुम, हं? तुम्ही नका येऊ मा मॅटर मध्ये, हा मा मॅटर आहे, तुमचा मॅटर नाही आहे. तुम्ही अलग व्हा. मा बापाला काय सांगता? मा बापाला सांगसान तेव्हा सांगसान. आता मी या पोरीले दाखवतो. क्या बताता रे तू? हाँ, अकेली लड़की देख के डरा रहा है क्या तू? लड़की को डरा रहा क्या? डरा नहीं रहा भाई, मैं डरा नहीं रहा. हे पोरगी तुम्हाला माहित नाही, माहित नाही किती चालू आहे तर. किसी लड़की को छेड़ते टाइम तेरे को शर्म नहीं आती? शर्म नहीं आती तेरे को? कोई भी लड़की दिखी कि उसको छेड़ना चालू कर देता तू. अय मोंटू, तुले म्हटलं ना मा मॅटर मध्ये येऊ नको. हाना रे येले, हाना बरं येले.
मोंटू भाई, काय को आ रहे तुम मैटर में हमारे, काय को पड़ रहे तुम? अलग हो जाओ ना, अलग हो जाओ, नहीं तो तुम अ, मार खाएंगे हमारे हाथ का, अभी अच्छे से मार खाएंगे. काऊन रे, तुम्ही तर मित्र आहे ना याचे? हा, याला समजून सांगायला पाहिजे ना तुम्ही ना की असं नको करू, तसं नको करू. तुम्ही बी याच्या गलत गोष्टीमध्ये साथ देऊ राहिले का? हा, तुझ्या बापाला सांगा लागते का तुझे नाव? हा, तुझे बी नाव सांगतो त्या बापाला, थांब आता. अं, मा बापाला माझं नाव सांगशील का? हा, मा बाबाजवळ जाईपर्यंत तू राहिला तर पाहिजे. तोडा रे याचे हातपाय, तोडा बरं.
कविता, तुम्हाला म्हटलं होतं मी ना दुसऱ्या रस्त्याने चला. पा बरं, आपल्याच्यानं त्या भाऊले किती पिटाई होत आहे त्या भाऊची. पा बरं, पा बरं. ए, मारू नका रे, मारू नका रे पोरे हो, मारू नका रे.
बोलशील का आमच्या म्हणतात? बोलशील का? बोलशील का आमच्या म्हणतात? शामराव, पकडा येईल सर, येईल, पकडा पकडा येईल. अरे बापरे, पोलीस आली, पोलीस! पया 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 रे पया, लवकर लवकर, पोलीस आली, पोलीस पोलीस आली. अरे बापरे, पोलीसवाले कसे काय आले, कसे काय आले पोलीसवाले? कोण सांगितलं येईल, कोण सांगितलं? पकडा साहेब, पकडा येईल, पकडा. ह्या पोरीले छेडत होते हे आणि मी मधात आलो, यायले म्हणाले तर याईनं मले बी मारलं. पकडा येईल, पकडा.
बरंच झालं इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही टायमावर आले. बरंच झालं टायमावर आले. ह्या भाऊलेले मारलं येईना आणि हेच पोरं आहे ते. मी तुम्हाला फोन करून सांगितलं होतं ना, हेच पोरं होते ते, आम्हाला छेडत होते ते. पकडा येईल.
शामराव, पकडा येईल, लवकर लवकर पकडा. हो साहेब, हो, पकडतो पकडतो. वेल डन कविता, वेल डन. बरं झालं तुनं मला फोन करून पहिलेच सांगितलं होतं काल की अं, हे पोरं असे असे छेडू राहिले बा. बरं झालं तुनं सांगितलं मला. आज हे पोरं पकडल्या गेले. याईनं याच्या पहिले बी लय पोरींले छेडलेलं आहे, पण या पोरी कोणा पोरीनं कंप्लेंट नाही केली. तुनं कंप्लेंट केली. अं, खूप चांगलं कविता, खूप चांगलं.
हो इन्स्पेक्टर साहेब, मला वा- वाटलंच होतं की आज येतील म्हणून. डबल बदला घ्यायला, काल मी यांना मारलं ना, त्याचा बदला घ्यायला येतील म्हणून मला वाटलंच होतं. आणि याईनं माया जालमध्ये फसले हे हे आले आणि म्हणून हे पकडले गेले. हे भाऊ आहे ना, हे भाऊ, हे येईना लय मार खाल्ला माझ्यासाठी, लय मार खाल्ला. ह्या पोराईनं लय मारलं ह्या भाऊले. ह्या भाऊसारखे भाऊ आहे म्हणून आमच्यासारख्या बहिणी बरोबर आहेत. हे भाऊ लय चांगले आहे. हे मंदातनी आले आणि ह्या पोरांले म्हटलं, ह्या पोराईले म्हटलं, त्या पोराईनं ह्या भाऊले लय मारलं.
हो ना, आता आम्ही आम्ही पाहतो ना यायले, आता यायले आता आम्ही पाहतो कसं कोणाला मारणं असते आणि कसं पोरीला छेडणं असते ना, यायची चांगली कुटाई करतो आम्ही.
घेऊन जा साहेब, यांना पकडून घेऊन जा आणि यांना सोडूच नका.
कविता, तू खूप चांगलं काम केलं, खूप चांगलं काम केलं तू. आणि मुन्ना भाऊ, तुम्ही अं, तुम्ही एका मुलीला संकटात पाहून तिच्या मदतीसाठी समोर आले. तुम्ही पण खूप चांगले आहे, तुम्ही पण खूप चांगलं काम केलं. नाही नाही साहेब, हे तर माझी बहीणच आहे, मा बहिणीसारखीच आहे माझ्यासाठी. अं, मला संकटात दिसली, हे पोरं छेडत होते म्हणून मी समोर आलो, माय कर्तव्यच आहे. हो हो भाऊ, तुम्ही खूप चांगलं काम केलं, खूप चांगलं काम केलं.